नमस्कार, शासन gr या युट्यूब चॅनल आप सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताची सर्वात मोठी ब्रेकिंग म्हणजे राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांसाठी मोठी खुशखबर. केंद्रीय सरकारी कर्मचारी पाठोपाठ राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांना चार टक्के महागाई भत्ता वाढ. त्या संदर्भात एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता पाहणार आहोत. तत्पूर्वी मी आपल्याला सांगू इच्छितो, आपण चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला किंवा चला आजचे अपडेट सविस्तर समजून चला सुरू करूया. केंद्र सरकारने केंद्रीय कर्मचारी महागाई भत्त्यामध्ये वाढ करण्याबाबत अधिकृत निर्णय केंद्रीय वित्त मंत्रालयाकडून घेण्यात आलेला आहे. या धर्तीवर राज्य शासनाकडून आचारसंहितेपूर्वी डे वाढीचा निर्णय विविध निर्णय घेण्याकरता सलग दोन दिवसीय मंत्रिमंडळ बैठकीचे आयोजन करण्यात आलेले आहे. महागाई भत्त्यामध्ये चार टक्के वाढ. केंद्र सरकारच्या धर्तीवर राज्यातील शासकीय कर्मचारी तसेच पेन्शनधारकांना वाढीव चार टक्के महागाई भत्त्याचा लाभ अनुज्ञ करण्यात येणार आहे. सदर वाढीव डीएचा लाभ हा माहे जानेवारी चोवीस पासून लागू करण्यात येणार आहे. यामुळे कर्मचारी एकूण डीए हा शेहेचाळीस टक्क्यावरून पन्नास टक्के इतका होणार आहे. आचारसंहितेपूर्वीच विविध निर्णय करता मंत्रिमंडळ बैठकीचे आयोजन. देशात लोकसभेच्या सार्वत्रिक निवडणुका पुढील महिन्यात दिनांक सोळा एप्रिल रोजी आयोजित आहे. तर त्या अनुषंगाने आचारसंहिता पुढील आठवड्यात शेवटी जाहीर होणार असल्याची माहिती समोर येत आहे. महाराष्ट्र सरकारकडून दिनांक अकरा व बारा मार्च चोवीस असे दोन दिवस मंत्रिमंडळ बैठकीचे आयोजन करण्यात आले आहे. तर सदर बैठकीमध्ये राज्य शासनाकडून विविध निर्णय घेण्यात येणार आहे. यामध्ये राज्यातील कर्मचाऱ्यांना केंद्र सरकारप्रमाणे डे वाढ लागू करण्याबाबत वित्त विभागाकडून तयार करण्यात आलेल्या प्रस्तावावर निर्णय घेण्यात जाणार असल्याची दिलासादायक बातमी समोर येत आहे. या निर्णयामुळे राज्यातील शासकीय कर्मचारी तसेच सेवानिवृत्त धारकांना आचारसंहितेपूर्वी वाढीव चार टक्के महागाई भत्त्याचा लाभ अनुज्ञेय होणार आहे, ज्यामुळे कर्मचारी एकूण वेतन व पेन्शन धारकाच्या एकूण निवृत्ती वेतनामध्ये मोठी वाढ होणार आहे. तर अशा प्रकारे केंद्रीय सरकारी कर्मचारी पाठोपाठ राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांना सुद्धा वाढीव चार टक्के महागाई भत्ता अनुज्ञेय करण्यात येणार आहे. त्या संदर्भात एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता आले आहे. तर हा व्हिडिओ आपण आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि अशी नवीन अपडेट करण्यासाठी शासन युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चुका. धन्यवाद.